डॉक्टर ज्ञानेश दुसाने लिखित अहिराणी भाषेतील भवरा कथासंग्रह प्रकाशन सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 2 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता धुळे शहरातील IMA hall, गरुड वाचनालय शेजारी या सभागृहात भवरा कथासंग्रहाचे प्रकाशन सोहळा आज पार पडला. सदर या भवरा कथासंग्रहाचे डॉक्टर ज्ञानेश दुसाने यांनी लिहिले असून या भवरा कथासंग्रहाचं उद्घाटन प्रकाशन सोहळा या ठिकाणी करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे प्रमुख सोहळ्याचे अध्यक्ष म्हणून MD dhule doctor Dilip Patil, धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील, अखिल भारतीय IMAचे डॉक्टर रवी वानखेडकर, कवी सुभाष अहिरे, विदा पिंगळे, बापूसाहेब पिंगळे, बापूसाहेब हाटकर, डॉक्टर फुला बागुल, नानाभाऊ माडी, प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, MK Bhamre बापू, माजी महापौर चंदूबापू सोनार, पंचायत समिती सदस्य गणेश पराडके, सुनील तात्या देवरे, केशव बहाडकर, प्रकाश बाविस्कर, पारस देवपूरकर आदी सर्वच मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला ज्ञानेश दुसाने यांनी लिखित अहिराणी भाषेतील भवरा कथासंग्रहाचे प्रकाशन सोहळ्याच्या सुरुवातीस या ठिकाणी डॉक्टर ज्ञानेश दुसाने यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर या ठिकाणी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जगदीशदादा देवपूरकर, सौ पूनम बेडसे मॅडम यांनी केले. तर कार्यक्रमाचे आयोजन अशोक दुसाने, सौ रत्ना दुसाने, डॉक्टर ज्ञानेश दुसाने, सौ माया दुसाने, विलासभाऊ दुसाने, सौ ममता दुसाने, सुवर्णकार समाज पुणे परिवार, श्रद्धा हॉस्पिटल हडपसर परिवार, खानदेश अहिराणी संघ पुणे आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी डॉक्टर ज्ञानेश दुसाने यांच्यावर प्रेम करणारे सर्व आप्तेष्ट मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संक्षिप्त इंग्रजीना आडे नाव दपाडतस आणि कुईना आडे जात दपाडतस. आयरे सांगाय ना, तरी बी आयरे कोण? संक्षिप्त इंग्रजीना आडे नाव दपाडतस, कुईना आडे जात दपाडतस आणि सुधारित भाषाना आडे मायबोली दपाडतस. म्हणीसनी I my भाषाले आम्हीच नाडतस, I my भाषाले आम्हीच नाडतस. आमना गावना पेशंट तुमना दवाखानामा येतस तर, माफ करा, डॉक्टरसले स्पष्ट बोलत, डॉक्टर नसते, प्रकाशन सोहळा आहे, बोलायला हरकत नाही.
बोला, बोला.
आमना गावना पेशंट तुमना दवाखानामा येतस, त्यासनं दुखणं ते अहिराणी भाषामा बोलतस आणि शिकेल सवरेल डॉक्टर त्यासना तोंडकडे मट मट देखतस. डॉक्टर म्हणा डव डव जीव कर रायना, आई डॉक्टरले अजिबात समजत नाही. डॉक्टर आई बठ्ठ घर उकलाई रायना, आई डॉक्टरले अजिबात समजत नाही, कोणत्या गोळ्या लिखो अजिबात उमजत नाही.
अहिराणी भाषाना वाक्प्रचार कोणताच डॉक्टरले समजत नाही, गोया कोणत्या लिखवाई डॉक्टरले उमजत नाही. लिखेल औषध पेशंटले वाचता येत नाही आणि मेडिकलवाला बिगर चिठ्ठीना औषध देत नाही. हे मना खानदेशना माणूस.